विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, ज्या सरळसेवा परीक्षा आहे दोन हजार चोवीसमध्ये जेवढ्याही घेणार आहेत त्यामध्ये जो सामान्य ज्ञान हा जो महत्त्वपूर्ण टॉपिक विचारला जातो त्यावर आपण विद्यार्थी मित्रांनो सिरीज घेऊन आलो आहोत. दररोज दुपारी विद्यार्थी मित्रांनो यावर एक व्हिडिओ येईल. प्रत्येक व्हिडिओमध्ये पंचवीस प्रश्न असणार आहेत. T C S आणि I B P S पॅटर्ननुसार यामध्ये प्रश्नांचा आपण सराव करून घेणार आहोत. आपण काय करायचं आहे की जेव्हा मी प्रश्न विचारेल तेव्हा आपण प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे, जेणेकरून डेली पंचवीस प्रश्नांचा अशा पद्धतीने जर सराव केला तर नक्की तुम्हाला परीक्षेमध्ये हेल्प होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रातील सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात येते? ऑप्शन आहेत कोकण, विदर्भ, मराठवाडा की पश्चिम महाराष्ट्र. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, विदर्भ विभागात महाराष्ट्रातील सर्वाधिक कापसाचे क्षेत्र आहे. नागालँडचा राज्यत्व दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? राईट आन्सर आहे एक डिसेंबरला नागालँडचा राज्यत्व दिन साजरा केला जातो. साबरमती नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेतून होतो? राईट आन्सर आहे अरवली पर्वतरांगेतून होतो. कोटा औष्णिक ऊर्जा केंद्र कोणत्या राज्यात स्थित आहे? राईट आन्सर आहे राजस्थान राज्यात स्थित आहे. साखरेचे भांडार म्हणून खालीलपैकी कोणते राज्य ओळखले जाते? राईट आन्सर आहे उत्तर प्रदेश. कॅपिटल आहे लखनौ. मुख्यमंत्री आहे श्री योगी आदित्यनाथजी. मध्य प्रदेशची कॅपिटल आहे भोपाळ, अरुणाचल प्रदेशची आहे इटानगर आणि पंजाबची आहे चंदीगड. भारतातील पहिली सर्वसाधारण निवडणूक केव्हा झाली? राईट आन्सर आहे सन एकोणीसशे एक्कावन्न आणि बावन्नमध्ये भारतातील पहिली सर्वसाधारण निवडणूक झाली. आत्मीय सभा कोठे स्थापन करण्यात आली होती? तर आत्मीय सभा ही कोलकाता या ठिकाणी स्थापन करण्यात आली आहे. खालीलपैकी मूळशंकर हे कोणाचे मूळ नाव होते? राईट आन्सर आहे स्वामी दयानंद सरस्वती यांचे मूळशंकर हे नाव आहे. खालीलपैकी आत्मीय सभा कोणी स्थापन केली? राईट आन्सर आहे राजाराम मोहन रॉय यांनी स्थापन केले आहे. जागतिक मूकबधीर दिन कधी साजरा केला जातो? तर सव्वीस सप्टेंबरला जागतिक मूकबधीर दिन साजरा केला जातो. मानवामध्ये बीजांड व शुक्र जंतूंचा संयोग कोठे होतो? राईट आन्सर आहे फेलोपियन ट्यूबमध्ये हा संयोग होत असतो. काय सुंदर देखावा आहे हा, वरील वाक्यातील नाम ओळखा. राईट आन्सर आहे देखावा हे नाव आहे. उंबराचे फूल या शब्द प्रयोगाचा अर्थ काय?
तर याचा अर्थ होतो अतिशय दुर्मिळ. मुले घरी गेली हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या वाक्य प्रकारातील आहे? राईट आन्सर आहे हे स्वार्थी वाक्य आहे. गिरी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर तो आहे नग हा गिरी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा कोठे सुरू झाली? राईट आन्सर आहे सातारा या ठिकाणी. आणि लक्षात घ्या, देशातील पहिली मुलींची सैनिक शाळा ही वृंदावन या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे. महाराष्ट्र पठाराची निर्मिती कशाने झाली आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, भ्रंशमूलक उद्रेक यामुळे महाराष्ट्र पठाराची निर्मिती झाली. माथेरान हे वस्तीचे उदाहरण आहे. कोणत्या वस्तीचे उदाहरण आहे? राईट आन्सर आहे डोंगरमाथा. महाराष्ट्रातील पहिली अणुभट्टी कोणत्या नावाने ओळखली जाते? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, अप्सरा. खालीलपैकी कोणते घटक सोलर सेलमध्ये वापरले जाते? राईट आन्सर आहे सिलिकॉन. प्राणहिता नदीचे खोरे कोठे पसरले आहे? राईट आन्सर आहे पूर्व महाराष्ट्रामध्ये प्राणहिता नदीचे खोरे पसरले आहे. महाराष्ट्र राज्य भारताच्या डॅश भागात आहे. राईट आन्सर आहे पश्चिम भागात. उभादांडा हे पुळण कोणत्या जिल्ह्यात आहे? राईट आन्सर आहे सिंधुदुर्ग जिल्हा. फ्योर्ड हे भूरूप खालीलपैकी कशामुळे निर्माण होते? राईट आन्सर आहे हिमनदी. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपणाला सामान्य ज्ञान याकरिता एकूण चार हजार दोनशे प्लस प्रश्न पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकतात. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था आणि मिक्स सामान्य ज्ञान याचे प्रश्न तुम्हाला भेटेल. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने आपणाकडे परीक्षा अतिमहत्त्वाच्या पी डी एफ आहेत. ज्या पद्धतीने परीक्षेत प्रश्न विचारले जातात ते सर्व टॉपिक यामध्ये आपण कव्हर केले आहेत. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. तसेच चालू घडामोडींचे प्रश्न देखील आपल्याकडे आहेत. जून दोन हजार बावीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस तसेच अपकमिंग जानेवारी फेब्रुवारी हे जे मंथ आहेत त्याचे देखील चालू घडामोडी यामध्ये तुम्हाला ॲड करून भेटतील. प्रत्येक प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील आपण या ठिकाणी दिली आहेत. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. तसेच मराठी व्याकरण याकरता देखील विद्यार्थी मित्रांनो Question Bank आपल्याकडे आहेत. यामध्ये तुम्हाला टॉप टॉपिक वाईज तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो प्रश्न बघायला भेटतील. एकूण एकतीस टॉपिक आहेत. प्रत्येक टॉपिकमध्ये पंधरा क्वेश्चन आहेत, तीस मार्क. तसेच मिक्स्ड चाळीस टेस्ट आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत. असे एकूण अठराशे प्लस प्रश्न एकशे एकोणतीस रुपयामध्ये भेटतील.
तसेच ॲप्टिट्यूडचे देखील Question Bank आहेत. यामध्ये अंकगणित या टॉपिकवर पंधरा तुम्हाला टॉपिक भेटतील. बुद्धिमत्ता चाचणी एकूण दहा टॉपिक, तसेच हँड रिटन क्वेश्चन आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत. असे एकूण तेराशे प्लस प्रश्न तुम्ही एकशे एकोणतीस रुपयामध्ये परचेस करू शकता. तसेच इंग्लिशचे देखील Question Bank आहे. यामध्ये तुम्हाला chapter wise question, question set, online test असे एकूण अकराशे प्लस प्रश्न भेटतील. प्राईज आहे फक्त एकशे एकोणतीस रुपये. त्यासोबत आपणाला ऑनलाईन टेस्ट जर पाहिजे असेल तर आपल्याकडे मराठी बत्तीस, सामान्य ज्ञान तीस, इंग्लिश एकवीस आणि बुद्धिमत्ता वीस असे एकूण एकशे तीस टेस्ट आहेत. प्राईज आहे फक्त टू फोर्टी नाईन. या ज्या सर्व टेस्ट आहेत तुम्ही त्या गुगल क्रोमद्वारे देऊ शकतात. प्रत्येक टेस्टमध्ये टायमर दिला आहे. टेस्ट सबमिट केल्यावर तुम्हाला मार्क आणि योग्य उत्तर कळेल. पी डी एफ देखील तुम्ही डाउनलोड करू शकतात. मल्टिपल अटेम्प्ट आहेत. प्रत्येक टेस्टमध्ये दहा प्रश्न आहेत, पंधरा मिनिटे वेळ आहे. त्यासोबत आपणाला सराव प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर त्या देखील आपल्याकडे आहेत. यामध्ये एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका आहेत. त्यासोबत दहा फुल लेंथ टेस्ट, पाठीमागील परीक्षेत विचारलेल्या प्रश्नपत्रिका असे एकूण चार हजार प्लस प्रश्न तुम्हाला भेटतील. प्राईज आहे फक्त एकशे एकोणनव्याण्णव रुपये. प्रत्येक सराव प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता यांचा समावेश आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला सर्व पी डी एफचा गुगल ड्राईव्ह ॲक्सेस विद्यार्थी मित्रांनो भेटेल. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.